नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त 1 वाटी रव्यापासून पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत आणि तोही फक्त मिनिटामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. 1 वाटी रवा घेतलेला आहे आपण, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी आपण येथे दही घेतलेला आहे, हे दही आंबट नाही. एक कांदा कापून घेतला आहे बारीक येथे. एक सिमला मिरची आपण आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकू शकतो किंवा ज्या नसेल आवडत त्या ड्रॉप केल्या तरीही चालेल. टोमॅटो टाकला आहे मी, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहे यामध्ये. आता हे छान मिक्स झाल्यानंतर कोथिंबीर आपल्या आवडीनुसार यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये असं थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं बॅटर तयार करायचं आहे याचं. जसं पाहिजे तसं एकदम पाणी टाकायचं नाहीये, कारण आपल्याला फारही पातळ बॅटर बनवायचं नाहीये आणि फारही दाटसर बनवायचं नाहीये. इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. येथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. चवीनुसार तुम्ही किती रवा घ्याल त्यानुसार मीठ कमी जास्त प्रमाणात लागू शकेल येथे. हे बघा, असं थोडंसं फ्लोई बॅटर तयार करायचं आहे आणि ह्याला 10 मिनिटं रेस्ट देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपला रवा छान असा फुलून येतो. आता मिश्रण रवा फुलल्यामुळे मिश्रण थोडंसं आपलं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी अजून ॲड करून हे छान मिक्स करून घेतलं आहे आणि थोडासा पाव चमचा मी चाट मसाला टाकला आहे. आणि आपला हा पदार्थ मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी 1 चमचा इनो टाकलेला आहे, इनो फ्रूट सॉल्ट, आणि त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलं. पुन्हा एक छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण छोटे छोटे याचे उत्तप्पे म्हणूया किंवा पॅनकेक सुद्धा म्हणाल तरी चालेल रव्याचे. ह्याला पॅनमध्ये आपण फक्त थोडंसं तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा, आणि थोडेसे तीळ आणि पांढरे तीळ आणि जिरे टाकून घेतलेले आहे. यामुळे याची टेस्ट फार छान येते, मिनिटात बनवून तयार होते, फार वेळ नाही लागत. हे बघा, असे छोटे छोटे पॅनकेक टाकून घ्यायचे आहे आपल्याला पॅनमध्ये आणि 1 ते 1.5 मिनिटं आपण याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर खालून हे जळण्याची शक्यता असते. 1.5 ते 2 मिनिटांनंतर आपण हे सर्व पलटवून घेऊ. फार झटपट बनणारी recipe आहे आणि फार कमी घरात अवेलेबल असणाऱ्या पदार्थांमध्ये पटकन बनवून होते. आपण हे मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो आणि रवा असल्यामुळे, दही असल्यामुळे भरपूर पौष्टिक असे बनते. आपल्या आवडीच्या सर्व भाज्या आपण यामध्ये ॲड करू शकतो. तर नक्की ट्राय करा ही पौष्टिक recipe. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. तिथे भरपूर प्रकारच्या recipe अवेलेबल आहे नाश्त्यासाठीच्या. आणि ही recipe कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा.
Recipe आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन जेव्हा व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.